हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर पुण्यात भरपूर प्रमाणात पाऊस होतो आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणात म्हटलं चल आज आपण कुठेतरी जाऊया. तर शिवमच्या बाबांना पण सुट्टी होती, शिवमचे बाबा पण तयार झाले जाण्यासाठी. तर मग कुठे जायचं हा विचार केला. परत म्हटलं खूप जास्ती प्रमाणात पाऊस बाहेर होतो इकडे तिकडे, तर आपण आपल्या जवळच कुठेतरी जाऊया. तर आमच्या घराच्या जवळच देहू रोडला घोरवडेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर आहे, तिथे जाण्याचं ठरलं. पूर्ण रस्ता तुम्ही बघू शकता, मुंबई पुणे जो जुना हायवे आहे त्या हायवेलाच हे मंदिर आहे. भरपूर प्रमाणात पाऊस होत होता आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकताय, पूर्ण ढग उतरलेले होते खाली. त्यानंतर आम्ही इथे गाडी पार्क केली आणि इथून सुरुवात होते खरी वरती चढण्याची. पावसाळ्यामुळे रस्ता थोडासा अवघड आहे, पण आपण प्रयत्न केला तर काहीच अवघड नाही आहे. त्यानंतर इथे नंदी खालीच आहे, तर तिथे आम्ही आधी दर्शन घेतलं. नंदीला छान टोपी पिपी घातलेली होती. त्यानंतर कासवाचं दर्शन घेतलं. बघू शकताय तुम्ही घोरवडेश्वर राय, इथे आम्ही दर्शनासाठी चाललो होतो. तर शिवमचे बाबा आणि मी आम्ही दोघंच होतो. शिवम शाळेत गेलेला होता, आजीला डोंगर चढता येणार नाही, त्यामुळे मग चढू शकतात एक वेळ, पण म्हटलं चला आपण पहिल्यांदा जाऊन बघूयात. कारण मी जेव्हा 15 वर्षापूर्वी म्हणजे 10 वर्षापूर्वी तरी मी आलेले होते लास्ट टाईम, 10-12 वर्षापूर्वी, त्यावेळेस एवढ्या पायऱ्या नव्हत्या. फक्त ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत त्याच पायऱ्या होत्या, पुढे पायऱ्या नव्हत्या. पण आत्ता त्या पायऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. ह्या बाबांचं वय भरपूर होतं, त्यांनी काहीतरी 65-70 असं काहीतरी सांगितलेलं होतं आणि आमच्यापेक्षा जास्त स्पीडने ते चढत होते. खरंच मानायला लागेल, जुनी लोकं खरंच ताकदीने हिमतीने खूप जास्त होते आपल्यापेक्षा. अतिशय म्हणजे मी तरी त्यांच्या मागेच चालत होती, मी कितीही प्रयत्न केला तरी दम लागत होता, कारण आता बाहेर फिरणं कमी आहे, त्यामुळे चालणं, प्रवास ह्या सगळ्या गोष्टी कमी झाल्यामुळे मग त्यानंतर मला इतका दम लागत होता. मी शिवमच्या बाबांना म्हटलं माझा हात पकडा, नाहीतर मला असं वाटतं मी कुठेतरी पडून जाईन म्हणून. मग त्या आणि ते पुढे चालायचे, त्यामुळे म्हणजे आधार मिळतो माणसाला पुढे जाण्याचा. तर मी त्यांचा आधार घेऊन पुढे चालत होती असं म्हणू शकताय. त्यानंतर इथे चढ होती, थोडासा अवघड पोर्शन होता आधी इथे, पण आता इथलेच दगडं काढून पुढे अजून पायऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळे हा पोर्शनसुद्धा चढण्यासाठी थोडासा सोपा गेला. पण पाऊस चालू होता, पाय घसरण्याची शक्यता होती. बघू शकताय इथून पूर्ण अर्ध पुणं देहू वगैरे पूर्ण दिसतं, पण आता वातावरण धुक्याचं आहे, त्यामुळे इथून थोडासा उतार आहे फक्त.
त्यानंतर एवढा भाग चढून गेल्यानंतर पुढे शिवमचे बाबा वाट बघत होते आणि तिथून पूर्ण परिसर बघण्याचा प्रयत्न करत होते, कारण पावसाळ्याच्या दिवसात आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसतो. बघू शकताय तुम्ही, डेंजर वाट आहे भयंकर. आणि खालचेच दगडं काढून वरती इथे आता रस्ता बनवलेला आहे थोडासा, त्यामुळे जरा सोपं जातं. तरीसुद्धा खूप जास्ती दम लागत होता आणि मला दम लागतोय म्हणून शिवमचे बाबा माझा व्हिडिओ बनवत होते. त्यानंतर बघू शकताय सुंदर आहे, म्हणजे नाही शब्दात सांगता येते मला. त्यानंतर इथे आम्हाला आमच्याच ओळखीचे मावशी काका भेटले. त्यानंतर हा मुलगा भेटला. खरं तर अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस मोठ्या माणसांकडनं घेण्यापेक्षा जी लहान मुलं बसलेली असतात ना त्यांच्याकडनं घेण्याचा प्रयत्न करा, कारण तेही आपल्या आईवडिलांनाच मदत करण्यासाठी आलेले असतात. तर बघू शकताय पूर्ण धुकं पसरलेलं आहे, कारण पाऊसच तितक्या जोराचा होतो. आम्ही जेव्हा आलो त्यावेळेस पावसाचं प्रमाण कमी होतं, पण आम्ही जेव्हा तिथे वरती पोहोचलो, म्हणजे इथून चढताना तरी पाऊस कमी होता, पण ज्यावेळेस आम्ही पूर्ण मंदिरात पोहोचलो त्यावेळेस भरपूर जोरदार पाऊस सुरू झाला. बघू शकता. आणि इथे ठिकठिकाणी तुम्हाला फुलं, बेल वगैरे या सगळ्यांची सोय आहे, त्यामुळे तुम्ही खालूनच घेऊन जायला हवं असं काही नाही आहे, पण घेऊन गेलात तरीसुद्धा अतिशय उत्तम आहे. त्यानंतर आता हे अँगल सुरू झाले, म्हणजे मंदिराची बेस सुरू झाली. मंदिर अतिशय जवळ आहे इथून आणि पाऊस खूप जास्ती वाढला होता, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं खूप जास्ती पाऊस वाढला होता, त्यामुळे गर्दीही तितकीशी कमी व्हायला लागलेली. खूप वर्षानंतर असं पहिल्यांदा होतं आहे की आम्ही दोघंच कुठेतरी गेलो आहे आणि शिवम आमच्यासोबत नाही आहे. खरं तर असं जेव्हा होतं तेव्हा आपण म्हणतो ना काहीतरी कमी आहे, काहीतरी सुनं सुनं आहे, तसं वाटतं. त्यानंतर हे मंदिर पूर्ण डोंगर पोखरून बनवलेलं आहे आणि ह्या मंदिराला घोरवडेश्वर असं का म्हणतात, कदाचित तुकाराम महाराज हे इथे जसं भंडारा डोंगरावरती जायचे तसंच ते इथेसुद्धा यायचे. इथे पाण्याचे टाकसुद्धा आहेत, ते इथेसुद्धा यायचे. म्हणजे म्हणतात ना ते अभंग, भजन, कीर्तन त्यांचे रचण्यासाठी ते इथे यायचे आणि त्यांचा घरातला जो शीण असायचा, घोर असायचा, तो काढण्यासाठी यायचे. आणि ही निवांत शांत जागा आहे, त्यामुळे सांसारिक जीवनातला घोर हा कमी होऊ शकतो, म्हणून घोरवडेश्वर म्हणजे घोर कमी करणारा महादेव असं थोडक्यात आहे या मंदिरातलं. त्यानंतर इथे आम्ही नंदीला जलाभिषेक वगैरे करून घेतला. इथे पाण्याचे टाक आहेत. तुम्ही उन्हाळ्यात जरी गेलात तरीसुद्धा थोड्याफार प्रमाणात इथे पाणी उपलब्ध राहतं.
आणि हे मंदिर पूर्ण दगडामध्ये आहे, बघू शकताय, पूर्ण दगडामध्ये आहे हे मंदिर. आपण म्हणतो ना पुरातन काळातल्या लेण्या आणि लेण्या प्रकारांमध्ये हे महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर मग आम्ही दोघांनी अभिषेक वगैरे करून घेतला. तिथे एक दिदी होती, तिला सांगितलं, म्हटलं आमचा व्हिडिओ काढतेस का? त्या ज्या दिवशी आम्ही गेलेलो त्यावेळेस श्रावण सोमवार होता. व्हिडिओ मी थोडासा लेट पोस्ट करते आहे, पण श्रावण सोमवारी आम्ही दर्शनासाठी गेलेलो तिथे. गावाकडचे बरेच व्हिडिओज होते आपले, त्यामुळे मला असं वाटतं आहे की माझी पहिल्यापासून महादेवावरती खूप जास्त प्रमाणात श्रद्धा आहे आणि त्या काही गोष्टी असतात ना ज्या आपल्याला नाही सुटत, तसंच माझं आहे. महादेव, मला असं वाटतं की मी कोणत्याही संकटात असताना मला जसं स्वामी बाहेर काढतात ना, तसंच महादेव हे मला न सांगता, म्हणजे मला कदाचित स्वामींना म्हणावं लागत असेल की स्वामी मला ही अडचणी बाहेर काढा, पण तसं महादेवाच्या बाबतीत माझं कधी होत नाही. कारण आपसूक आत्ता मी श्री स्वामी समर्थ म्हणते, पण आधी मी कितीही कोणत्याही वेगळ्या देवाचं नाव घेण्याचा प्रयत्न केला तरी श्री स्वामी समर्थ आत्ता जसं म्हणते तसंच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आपसूक सुरू व्हायचं माझं, कारण खूप विश्वास आहे माझा महादेवावरती. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझे मागील काही व्हिडिओज बघताय तर खूप छान रिस्पॉन्स मिळतोय तुमचा सगळ्यांचा मला. बघू शकताय खूप सुंदर असं शिवलिंग आहे तिथे आणि रोज वेगवेगळ्या प्रतिमा, वेगवेगळ्या सजावट केली जाते तिथे. ते व्हिडिओज इथे पोस्ट करण्यासाठी अलाउड नाही आहे, नाही तर मी खरंच तुम्हाला दाखवलं असतं, कारण खूप छान सजवतात ते महादेवाला. बघू शकताय मंदिराचा गाभारा पूर्ण कोरून बनवलेला आहे. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि म्हटलं थोडंसं बाहेरचा जो गाभारा आहे तिथे बसावं. तर मग आम्ही दोघंही जरा वेळ बसलो तिथे, कारण आपण येतो प्रत्येक वेळेस सांसारिक अडचणी, वेळ कमी असतो आणि तसंच आपण घाईघाईमध्ये निघतो, तर तसं होऊ नये म्हणून मग आम्ही येताना आज आठवणीने येताना एक्स्ट्राचा प्रसाद आणला होता. म्हटलं दर्शन वगैरे झाल्यानंतर तिथे प्रसाद वाटूया. प्रसाद वगैरे वाटून झाल्यानंतर आम्ही बसलो आणि ही मांजर माझ्या मागून आली. मला पहिल्यांदा भीती वाटली खरं तर, पण ही कशी येऊन बसली होती काय माहिती. आणि तिला कितीही उठ म्हटलं, जा म्हटलं तरी ती जातच नव्हती. आणि बराच वेळ म्हणजे बाहेर पाऊस चालू असल्यामुळे साधारण आम्ही अर्धा तास मंदिरात बसलो आणि ती पूर्ण वेळ माझ्या मांडीवर झोपलेली होती. तिला खरं तर भूक लागली होती, पण सोबत जाताना आम्ही बिस्किट वगैरे असं काही आणलेलं नव्हतं. पण मी पुढच्या वेळेस आठवणीने घेऊन जाईन, कारण मला माहिती आहे तिथे आता मांजरी आहेत, कुत्रे वगैरे पण असतात त्यांच्यासाठी. तर आमच्याकडे थोडासा प्रसाद होता. प्रसादामधली ती साखर खात नव्हती, शेंगदाणे शेंगदाणे खात होती फक्त.
आणि कदाचित त्यांनाही माहिती असू शकतं की कोण आपल्याला जवळ घेईल, कोण आपल्याला जीव लावेल, हे प्राण्यांनाही समजत असेल कदाचित. त्यामुळे ती इतकी शांतपणे माझ्याजवळ येऊन बसली होती ना, खूप वेळ बसलेली. त्यानंतर हा छोटूसा मुलगा तिथे फोटोशूटसाठी आलेला होता. त्याची मम्मी, मावशी आणि त्या त्याच्याकडनं छान छान पोज देऊन घेत होत्या, फोटो काढून घेत होत्या. खरं तर लहान मुलांचं हेच वय असतं ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं. नंतर आपल्यासारखं झाल्यानंतर कोण ह्या सगळ्या गोष्टी करतं. बघू शकता ही किती मजेत झोपली आहे नाही का. मला तिला उठवायची अजिबात इच्छा नव्हती आणि मी तिला उठवत पण होते तरी ती डोळे उघडत नव्हती. तिला मी म्हटलं, अगं मला जायचं आहे उठ, अगं मला जायचं आहे उठ, किती वेळा. आता एवढं गेल्यानंतर एखादी मांजर किती पटकन उठून गेली असती, पण ही उठायलाच तयार नव्हती. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. भरपूर पाऊस चालू आहे, बघू शकताय तुम्ही, जोरात पाऊस चालू आहे. इकडे धुकंसुद्धा भरपूर पडलेलं आहे. आणि इकडे वरतीसुद्धा मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे तिथेसुद्धा आणि मोठ्या प्रमाणात धबधबेसुद्धा चालू झालेले आहेत. त्यानंतर बाजूला असलेलं, मी जसं की तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे, तुकाराम महाराज इथे अभंग म्हणण्यासाठी किंवा भजन म्हणण्यासाठी यायचे. तर इथे त्यांचं छोटंसं मंदिर आहे. तर इथे त्या ह्या गुफेमध्ये बसायचे भजनासाठी किंवा कीर्तनासाठी किंवा अभंग म्हणण्यासाठी. आणि त्यानंतर जे शिकणारे असतात मुलं, ते सुद्धा इथे भरपूर मुलं बसलेले होते. त्यानंतर बाहेरचं वातावरण बघू शकताय तुम्ही, भरपूर अशी चाफ्याची, प्राजक्ताची वगैरे भरपूर झाडं होती. निसर्गरम्य ठिकाण आहे असं म्हणू शकताय तुम्ही, कारण खूप छान जागा आहे. पावसाळ्यात तर तुम्ही इथे कधीही येऊ शकता. त्यानंतर आपण एक म्हणतो ना, एक छोटासा ट्रेक जर तुम्हाला करायचा असेल तर तो अतिशय सुंदर असा ट्रेक आहे, तुम्ही आवर्जून करू शकता. इथे भरपूर प्रमाणात झाडंसुद्धा आहेत, त्यामुळे इथे जाताना एक काळजी घ्यायची आहे की जाताना जो जाण्याचा मार्ग त्यांनी दिलेला आहे, येण्याचा मार्ग दिलेला आहे, त्याच्याने जा, या शॉर्टकटचा वापर करू नका. आणि इथून दिसणारा निसर्गसुद्धा अतिशय सुंदर आहे, त्यामुळे त्या निसर्गाचा आनंद घ्या. आपण थोड्याशा शॉर्टकटसाठी खूप जास्त मोठ्या ठिकाणी जीव धोक्यात घालतो, तर तसं अजिबात करू नका. भरपूर प्रमाणात गर्दी होती आणि त्याच दिवशी माझ्या माहेरी ब्रह्मकमळाचं फुलसुद्धा उमललेलं होतं. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. 6 ब्रह्मकमळाची फुलं आलेली, तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.